आदी अंती नाम सर्व काळ. नामाचं महात्म्य काय आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. नाम आहे आदी अंती, की ज्याला सुरुवातही नाही आणि शेवटही नाही. नाम सर्व काळ. आणि या जीवनाची नौका पार करण्याकरता म्हणून या नामाशिवाय दुसरं महात्म्य काहीच नाही. आमचे सद्गुरू नेहमी सांगायचे, पुण्यामध्ये सिंहगड रोडला संतोष हॉल नावाचा एक परिसर आहे, तिथे आतमध्ये माऊली निवास आणि श्रीपाद निवास ही दोन स्थानं आहेत. सद्गुरू गुळवणी महाराजांचे जे सत्शिष्य झाले असे मामासाहेब देशपांडे, या मामासाहेब देशपांडेंच्या अनुग्रहित असलेल्या त्या परंपरेमध्ये आम्ही अनुग्रहित आहोत. आणि म्हणून सद्गुरू मामा नेहमी सांगायचे की प्रपंच हा पाण्यासारखा आहे आणि परमार्थ हा नावेसारखा आहे. प्रपंच हा पाण्यासारखा आहे, परमार्थ हा नावेसारखा आहे. पाण्यात नाव गेल्यानं फरक पडणार नाहीये, पाण्यात नाव गेल्यानं फरक पडणार नाही, पण नावेत जर पाणी गेलं तर मात्र फरक पडणार आहे. आणि म्हणून पाण्यासारख्या असलेल्या प्रपंचामध्ये जर परमार्थ बुडायला लागला तर सगळं अवघड आहे. म्हणून सगळं सोडून आरंभी, पूर्वरंग विसरायचा नाहीये, सगळं सोडून आरंभी साधकानं काहीतरी करावं झालं. अहो या नामाचं महात्म्य काय आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कारण त्याची गोडी आपण चाखली आहे. पण एक दिवस एका महानुभावांच्या मनामध्ये विचार आला, अरे आपण ज्यांचं नाव घेतो त्याची गो-, त्याचा गोडवा काय आपल्याला माहिती आहे, पण ज्यांचं नाव घेतो त्यांना मात्र त्याबद्दल काहीच ठाऊ नाही. तुम्ही म्हणाल कोण हे? मनोजवं मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं. अहो कोण असणार दुसरे? भगवान मारुतराय. आणि मारुतरायांच्या मनामध्ये विचार आला, अहो रामप्रभूंचं असलेलं महात्म्य आपल्याला माहिती आहे, पण ते महात्म्य काय आहे ते रामांना माहित नाही. की असं आहे, तुझं न कळे मेघश्यामा, तुझ्या तुझिया नामाचा महिमा तुझं न कळे मेघश्यामा, काहीतरी करायला हवं. आणि काय करायचं, काय करायचं? मारुतरायांनी विचार केला, असं लीला नाटक रचूयात की ज्या योगानं रामांनाच रामाचं महात्म्य जे आहे ते पटेल.
पण असं यावं, नाटक रचायचं म्हटल्याबरोबर तो काही एकपात्री प्रयोग नव्हे. मग त्याच्याकरता कुणीतरी सूत्रधार आहे, तो सूत्रधार नेमला पाहिजे ना. कोण बरं सूत्रधार नेमावा, कोण नेमावा, कोण नेमावा, कोण नेमावा विचार चाललाय. आणि कानावर स्वर आले, नारायण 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 नारायण, नाम तुझे अति पावन, नाम तुझे अति पावन, कमलापती कमल नयन, कमलापती कमल नयन, भयहारण भवतारण, नारायण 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 नारायण. कोण आलं? नारायणा रमा रमणा, नारायणा रमा रमणा, नारायणा मधुसूदना मनमोहना मधुसूदना.